काय करायचं? 30-70चा फॉर्म्युला वापरायचा. 30-70 म्हणजे काय? 30% कुठली तरी फळभाजी किंवा पालेभाजी.
दलिया.
एक तर दलिया सांगतोय, दलिया, दलिया.
70%.
30%.
दलिया.
हा, दलियाचं पीठ. दलिया कसा बनवायचा ते पण शेवटी सांगतो. 30% दलियाचं पीठ आणि त्याच्यात 70% भाज्या टाकायच्या. पोटभर खायचं, पातळ बनवायचं आणि संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान खायचं. दिवस मावळाच्या आत खायचं दलिया. पण दलियामध्ये काय काय असणार? 500 ग्रॅम मूग, 500 ग्रॅम तांदूळ. तांदूळ साधे वापरायचे हातसडीचे किंवा एकदम साधा राशनचा तांदूळ वापरायचा, भारी तांदूळ वापरायचा नाही दलियासाठी. 500 ग्रॅम तांदूळ, 500 ग्रॅम गहू, 500 ग्रॅम मूग, 500 ग्रॅम ज्वारी, हे प्रमुख कडधान्य 500-500 ग्रॅम घ्यायचे. 100 ग्रॅम त्याच्यात तीळ, 100 ग्रॅम जवस, 100 ग्रॅम मेथीदाणा. हिवाळा असेल तुम्ही त्याच्यात बाजरी टाकू शकता, उन्हाळा असेल त्याच्यात तुम्ही ज्वारी टाकू शकता 500 ग्रॅम. ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे, काकाकडे फोकस करा. काकांना मूळव्याधचा त्रास आहे, मग त्यांनी बाजरी टाकायची का त्याच्यात?
नाही.
नाही. बाजरी टाकली तर काय होईल?
गरम पडेल.
गरम पडेल, मूळव्याधचा त्रास आणखी वाढेल. एवढंच एक दलियामध्ये लक्षात ठेवायचं. ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, उन्हाळा आहे, उन्हाळ्या दिवसात बाजरी वापरायची नाही. हिवाळ्यात तुम्ही नुसता बाजरीचा पण दलिया एवढा सुरेख आणि सुंदर लागतो. कधी खाल्लाय कोणी? हां, एखाद्या वेळेस खाऊन बघा.
एकदम बारीक पीठ करायचं का?
बारीक पीठ नाही करायचं, याला गिरणीमध्ये दळून भरड करून आणायची. वेगवेगळे भाजायचे, विशेष म्हणजे वेगवेगळे भाजायचे, भरड करून आणायची आणि भरड करून आणून तिला काय करायचं, चाळा नाही तर चाळायची गरज नाही त्याला. आणि जर एखाद्या शौकीन असतात की त्यांना नुसतं जाडच आवडतं, तर चाळून घ्यायचं. चाळलेल्या पिठाची भाकरी बनवायची सर, मस्त लागते, एकदम सुरेख सॉलिड भाकरी लागते. त्याच्यात जिरे पण टाकू शकता, कारण जिरे मोहरी आपण फोडणीला टाकतो, म्हणून आपण याच्यात पिठात टाकलं नाही, दलियाच्या रेसिपीमध्ये टाकलं नाही. ते वेगवेगळे भाजून घ्यायचे, गहू, मूग, ज्वारी, बाजरी, तांदूळ काय जे घेतो हे वेगवेगळे भाजून घ्यायचं कढईत, लोखंडाच्याच कढईत भाजायचं विशेष करून.
तीळ जवस. तीळ, जवस आणि
सगळं भाजून घ्यायचं, पण वेगवेगळं भाजायचं, नाही तर तुमचं ज्वारी भाजेपर्यंत ओवा जळून जाईल आणि तीळ पण खराब होऊन जातील, म्हणून वेगवेगळं भाजायचं.
सर, गहू, ज्वारी, मूग, तांदूळ.
हे बघा, गहू, ज्वारी, मूग, तांदूळ आणि आणखी एक काय सांगितलं?
तीळ.
तीळ 100 ग्रॅम, मेथी 100 ग्रॅम आणि जवस 100 ग्रॅम. हा दलिया मला कोणी शिकवला? रामदेव बाबांनी शिकवला होता, जेव्हा मी त्यांच्याकडे शिबिराला गेलो होतो. तर या दलियावर मी 16-16 किलो वजन 3 महिन्यात कमी केलेलं आहे. किती किलो? 16 किलो वजन. संध्याकाळी दलिया, सकाळी ज्वारीची भाकरी आणि दुपारी 4 खारीक, 4 बदाम, 20 मनुके किंवा कुठलं तरी एक फळ.
आणि गहू हे किती घ्यायचे पण किती?
3 महिने भात नाही खायचा का मग?
नाही, भाताचा काही प्रश्न नाही, दलिया खाताय. ज्या दिवशी सण आहे त्या दिवशी भात खा.
त्याच्यात तांदूळ
ज्या दिवशी सण आला त्या दिवशी भात खायला तुम्हाला मुभा आहे, पण अगदीच एवढा मोठा भात समोर घेऊन बसायचा नाही.
गोड.
हा, गोड गुळाचे पदार्थ बनवा ना.
गोड गोड.
नाही, एक प्रमाण राहिलं गहू.